नमस्कार, मी तेजस बोरगरे. जय महाराष्ट्राच्या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं स्वागत. विविध बातम्यांचा आढावा घेऊयात मेट्रो महाफास्टमधून. नाशिकमध्ये पेसा अंतर्गत भरती प्रक्रिया सुरू करावी यासाठी आदिवासी संघटनांनी मोर्चा काढलेला होता आणि याच मोर्चामध्ये राज्यातील विद्यार्थ्यांसह विविध संघटनांचे पदाधिकारी सहभागी झालेले होते. नाशिकच्या तपोवन परिसरातून सुरू झालेला हा मोर्चा आदिवासी विकास भवनावरती धडकला आणि या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जे पी गावित यांच्यासह काही नेते उपोषण करू लागलेले आहेत. ओबीसी जनगणना आणि लोकसंख्येच्या आधारावरती आरक्षण देण्याच्या मागणीसह विविध मागण्यांसाठी नागपूरमध्ये ओबीसी जागर यात्रा काढण्यात आली. नागपूरमध्ये जिल्हाधिकारी यांना निवेदन देत संपूर्ण विदर्भामध्ये यात्रा काढत जनजागृती केली जाणार आहे. कुणबी ओबीसी जागर कृती समितीने ही जागर यात्रा काढली. वेगवेगळे राजकीय पक्ष आरक्षण संपवण्याचं काम करत असल्याचा आरोप देखील कुणबी पदाधिकारी यांनी केला. राज्य पोलीस दलातील I P S अधिकारी भाग्यश्री नवटक्के यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जळगावमधील भाईचंद हिराचंद रायसोनी पतसंस्था प्रकरणामध्ये Pune बंडगार्डन पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानं संपूर्ण पोलीस दलामध्ये खळबळ उडालेली आहे. बी एच आर या पतसंस्थेच्या ठेवीदारांची फसवणूक केल्याप्रकरणी पुण्यामध्ये दोन हजार एकवीस मध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यावेळी भाग्यश्री नवटक्के या Pune पोलिसांच्या आर्थिक गुन्हे विभागामध्ये पोलीस उपायुक्त म्हणून कार्यरत होत्या. या प्रकरणामध्ये त्यांनी कारण नसताना तीन वेगवेगळे गुन्हे नोंदवले असा आरोप त्यांच्यावरती आहे. नाशिक जिल्ह्यातील सर्वात मोठे गिरणा धरण त्र्याण्णव टक्के भरलेलं आहे. मात्र पाणी पातळीमध्ये सातत्यानं वाढ होत असल्यानं गिरणा धरणाचा एक दरवाजा तीस सेंटीमीटरनं उघडण्यात आलेला आहे. धरणातून एक हजार एकशे अठ्ठ्याऐंशी क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. यंदा धरण उशिरानं भरलं असलं तरी मात्र धरण भरल्यानं जळगाव जिल्हा, मालेगाव आणि नांदगाव तालुक्याचा पाणी प्रश्न सुटलाय. रब्बीच्या सिंचनाचा प्रश्न धरण सुटल्यानं या भरल्यानं प्रश्न सुटलेला आहे. पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. दिव्यास फाउंडेशनच्या वतीनं बोले मोरया कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. याच कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं मुलं आणि मुली उपस्थित होते. सर्व लहान मुलांनी सुंदर अशा पर्यावरणपूरक शाडू मातीच्या टेरा कॉटनच्या गणेश मूर्ती बनवल्या. येत्या सात सप्टेंबरला गणेशोत्सव असून ह्या सर्व गणेश मूर्तीचं उद्घाटन या दरम्यान होणार आहे. सोबतच या सर्व मूर्ती उपस्थित आपल्या घरी घेऊन जाऊ शकतात आणि त्याची स्थापना करू शकतात.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आडगाव येथे शेततळ्यामध्ये पडून एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला. शेतामध्ये असणाऱ्या कपाशीला फवारणी करण्यासाठी पाणी काढताना शेतकऱ्याचा तोल जाऊन तळ्यामध्ये पडून मृत्यू झाला. मागील तीन दिवसांपासून आडगाव परिसरामध्ये वीज नाही, त्यामुळे शेततळ्यातून पाणी हाताने काढावं लागतंय. तीन दिवसापासून वीज पुरवठा खंडित झाल्यानं आडगावातील शेतकरी आक्रमक झाले. नाशिक मुंबई महामार्गावरती भर रस्त्यामध्ये टँकर पलटी झाल्यानं काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झालेली होती. गोंदे ते पाडळी फाटा अशी मुंबई नाशिक महामार्गावरून वाहतूक वळवण्यात आली. महामार्ग पोलिसांनी युद्धपातळीवरती काम करत टँकर बाजूला करत वाहतूक पूर्वपदावर आणली. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडल्याच्या निषेधार्थ नांदेडमध्ये शिवप्रेमींनी आंदोलन केलं. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर शिवप्रेमींनी एकनाथ शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या प्रतिमेला जोडे मारत आंदोलन केलं. खड्डे न बुजवणाऱ्या मंडळांना Pune महापालिकेकडून इशारा देण्यात आला. गणेशोत्सवासाठी मांडव टाकताना गणेश गणेश मंडळांकडून रस्त्यावरती खड्डे केले जातात. खड्डे घेतल्यास ते पूर्ववत करण्याची जबाबदारी संबंधित मंडळाचीच आहे. त्यांनी तसं न केल्यास त्यांच्यावरती कारवाई केली जाणार असा इशारा Pune महापालिकेने दिलेला आहे. अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवासाठी अनेक गणेश मंडळांनी मांडव उभारण्यासाठी खड्डे खोदले. मध्य रेल्वेच्या रनिंग स्टाफ विभागामध्ये प्रशासनाच्या कारभारासंदर्भात असंतोष निर्माण झालाय. प्रशासनाच्या नवीन धोरणांना विरोध करण्यासाठी मध्य रेल्वेचे मोटरमन जादा काम करणं बंद करणार आहेत. त्यामुळे मध्य रेल्वेच्या एक हजार आठशे दहा लोकल फेऱ्या धावणार नसल्याची माहिती आहे. दरम्यान यावरती परिणाम होण्याची शक्यता आहे. लाखो प्रवाशांना याचा फटका बसण्याची चिन्ह आहेत. मोटरमन जादा काम करणं टाळणार आहेत. त्यांना नियोजित काम फक्त केलं जाणार असून सेंट्रल रेल्वे मजदूर संघाकडून सांगण्यात आलंय. इसारवाडी परिसरामध्ये स्थलांतरित होणाऱ्या दारू दुकानाला विरोध करून गावातील दोनशे महिला पैठण पंचायत समिती कार्यालयासमोर सोमवारपासून उपोषणाला बसलेल्या आहेत. तर दारू दुकानाच्या समर्थनार्थ गावातील वीस ते बावीस पुरुष देखील उपोषणाला बसलेले होते. मात्र दुसऱ्या दिवशी पुरुषांनी उपोषण मागे घेतलं तर महिला मात्र उपोषणावरती ठाम आहेत. येत्या दोन दिवसामध्ये Pune विभागाच्या एसटी ताफ्यातून बहात्तर बस बंद होणार असून बहात्तर एसटी बस आता स्क्रॅप करण्यात येणार आहेत. Pune एसटी विभागाला आठशे पंचावन्न बस आहेत, त्यामध्ये चौसष्ट ह्या ई बस आहेत तर बहात्तर बस आहेत त्यांचं आयु आयुर्मान संपल्यानं स्क्रॅप करण्यात येणार आहे.
पुण्यातील गणेश उत्सवाच्या आधी शिवाजीनगर ते स्वारगेट हा मेट्रो भुयारी मार्ग सुरू होणार होता. मात्र मेट्रो रेल्वे सुरक्षा आयुक्तांकडून मंजुरी न आल्यानं अजून काही काळ लागणार आहे. भुयारी मार्गावरील पंच्याण्णव टक्के काम पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे गणेश उत्सवामध्ये स्वारगेट ते शिवाजीनगर हा भुयारी मार्ग सुरू करण्यात येणार असल्याचा दावा मेट्रोनं केलेला आहे. ठाण्यामध्ये तीन हात नाका वन संरक्षक कार्यालयासमोरील रस्त्यावरती जीवघेणा खड्डा पडलेला आहे. अनेक दिवस हा खड्डा तसंच असून ठाणे महानगरपालिकेचं ह्या खड्ड्यांकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे प्रशासनानं हा खड्डा लवकरात लवकर बुजवावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या नागुणीची वाडी येथे कपाशी आणि फळबाग क्षेत्रामध्ये लावण्यात आलेल्या हिरवट कळीदार ओलसर आणि सुका गांजा राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या छत्रपती संभाजीनगर विभागानं छापा टाकून बेचाळीस लाख एकाहत्तर हजार आठशे साठ रुपयांचा माल हस्तगत केला. ही कारवाई करण्यात आली असून दोन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला.